आमना गावमा दादांतेजले चांगला प्रतिसाद राही, काबर की दादांतेजने असा काम दिला आमना गावाले. अक्षरशः मशानभूमी ना इथला वाईट परिस्थिती होती की पाऊस येणार तर मशानभूमी कुठे जावं बा हे लोकले लक्षात येईनी. शेवटाला दादांतेजनी मशानभूमीनं काम करे, नंतर मशानभूमीला जावायला रस्ता नव्हता व्यवस्थित, तो रस्ताना काम करे, परत लाईटे दिले, व्यायामशाळा दिली आणि पूर्ण गावात ब्लॉक बसवून समजा गावातलं रोनक वाढवून दिलं दादांनी. तर आमचं गाव समजा दादामागे जे प्रतिसाद फुल मिळणार आहे आमच्या गावातून.
बीजेपीने नाही बी प्रचार मला तरी आई 70-75% आहे गाव बीजेपीलाच मत करा. हो, यावेळी 90% मतदान होणार. कमी जास्त म्हणजे 90% पुढेच राहील. एका टाईम ते काय होईल ना भरोसा नाही. 2-5% जायचं नाही तिकडे पण म्हणजे जाऊन काय नाही सवडत देणार ना. 2 कोटीना आसपास आमले पैसा देणार. समजा गावाने सुधारणा काही जो माणूस आपलं काही काम करणार ना मग त्याच माणूसने मत देणार. आज नांदगाव तालुका एवढा भीषण दुष्काळ होता, तो दुष्काळ इकडे लागणार नाही, आपलं दुष्काळ लागणार. एक एक घर आमले कुठला पैसा भेटणार? हो, ते ना का कार्य करेल त्यामुळे पण आम्ही मत देऊ ना तेच नाही. हो, पुरं गाव एकजूट गाव असंच मतदान होणार.
शेतकरी वारकरी पुत्र म्हणून दादांची या तालुक्यामध्ये ओळख आहे आणि खरोखर माझ्या 39 वर्षाच्या आयुष्यामध्ये मी असा आमदार अद्याप पाहिलेला नाही. आमच्या गावाच्या विकास कामांबद्दल सांगायचं झालं तर गावातील कॉन्क्रीटीकरण रस्ता, जसं काही शुभम भाऊने सांगितलं, बरेच विकास काम आणि त्याचा सर्वात महत्त्वाचं मुद्द्याचं काम आमच्या स्मशानभूमीचा जो रस्ता होता त्याची फार वर्षापासून अवस्था बिकट झालेली होती. म्हणजे आपण जे प्रेत घेऊन जायचं असं अक्षरशः तिथं हगणदारी होती, खूप घाणेरडं वातावरण होतं. सर्वात मेन काम आमच्या गावात ते झालेलं आहे दादांच्या मार्फत. आणि त्याच्याही पलीकडे जायचं सांगितलं तर 300 कोटीची मदत अख्खा एवढ्या चाळीसगाव तालुक्यावर भीषण दुष्काळाचं सावट ज्यावेळेस होतं, दादांनी तो निधी खेचून आणला आणि शेतकऱ्यांना कुठेतरी मदत होईल आर्थिक, ते मोठ्या प्रमाणावर दादांनी त्यांचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. खरोखर लोकप्रतिनिधी कसा असावा तर दादांच्या डोळ्यामध्ये डोळे बघून आपण बघितलं तर लोकप्रतिनिधी मंगेश दादांसारखाच असावा.
शेतकरी वारकरी पुत्र मंगेशदादा चव्हाण यांनी आमच्या गावात भरपूर अशी कामं दिलेली आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांना निधी पण दिलेला आहे. गावालगतचे रस्ते असतील, कॉन्क्रिटीकरण असेल किंवा दुष्काळ असेल किंवा पीक विमा असेल, या संदर्भात त्यांनी भरपूर काही आम्हाला सुखसुविधा किंवा पैसे असतील जे वित्त स्वरूपात असेल ते त्यांनी भरपूर प्रमाणात आमच्या गावाला दिलेलं आहे. त्यामुळे गावात भरपूर प्रमाणात मंगेशदादा चव्हाण हे निवडून येण्याची शक्यता पूर्ण दाट शक्यता आहे. आणि आमच्या गावातून 90% ही जनता किंवा मित्रपरिवार असेल किंवा जो काही तरुण वर्ग आहे, थोर असतील किंवा वडीलधारी मंडळी असेल, सर्व मंगेशदादा चव्हाण म्हणजेच BJPच्या समर्थनाने पुढे जाणार आहोत आम्ही सगळे.
विशेष म्हणजे आमच्या गावाचे युवा नेतृत्व योगेश भाऊ जाट यांचं देखील या गावात मोलाचं सहकार्य दादांच्या मार्फत आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि विशेष म्हणजे
प्रचारानिमित्त मंगेशदादा चव्हाण हे आले असता गावाने अगदी उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलं. त्या स्वागताचं कारण म्हणजे सर्वसमावेशक नेता, तालुक्याचा विकास, गावांचा विकास, प्रत्येक गावाला विकास कामं, चाळीसगाव शहर असेल, तालुका असेल, सगळ्यांचा विकास करण्याचं काम मंगेशदादांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि न बोलता, घोषणा न करता कामं करून दाखवलेली आहेत आणि जिल्हा निर्मितीच्या दिशेने त्यांची वाटचाल चालू आहे. चाळीसगाव हा पुढच्या 5 वर्षामध्ये 100% जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही. अशा दादांना आमच्या तळोंदे गावाच्या वतीनं आम्ही संपूर्ण पाठिंबा व्यक्त करतो.
आज मंगेश दादांचा प्रचार रॅलीमध्ये गावात भरपूर असा नागरिकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि दादांना 80% आमच्या गावात मतदान होणार आहे. हे पण मी ग्वाही देतो की जवळजवळ दादांचं काम देखील चांगलं आहे. आमच्या गावात भरपूर निधी दिला आहे दादांनी. स्मशानभूमी असो, गावाचे रोड असो, संपूर्ण दादांनी काम केलं आहे. त्याच्यामुळे आमच्या गावाचा जाहीर पाठिंबा दादांना आहे.
आमच्या गावात मंगेश दादांची रॅली होती. आज रॅलीच्या निमित्ताने हजारोने संख्या जमलेली होती. दादांच्या विकास कामावरती आणि दादांवरती या गावाचं खूप प्रेम आहे. या गावातील कमीत कमी दादांनी 20 कोटीचे कामं दिलेले आहेत या गावाला. समाज मंदिर झालं, स्मशानभूमीचे कामं झालेत, गावातील पांजी रस्ते, तरुणांची व्यायामशाळा, तरुणांची देखील जी समस्या होती ती दादांनी मिटवली आणि जेवढे पांजी रस्ते होते तेवढे टोटल रस्ते मंजूर झालेले आहेत.